करा बा, आली बुवा सनी हे मायच्या, आता काय वखर मागते की काय मागते की आता.
मामा, वकर कुठे ठेवला? वकर लागते आपल्याला.
वखर काय करा हो, वखर निघाले तर मोडून आणून द्यायला लागले. कोणी कोणी वखर मागायला लागलं.
अहो, वकर आपण देतो मामा. कवा तुमचा वकर दिला नाही हो आणून? जेव्हा मागलं तेव्हा तुम्ही दिला, पण मी आणून दिला ना तुम्हाला.
अहो, तुम्ही आणून देता हो, मात्र तुमच्या तिकड तुम्ही न्याय लागले आणि तिकून तिकडच कोणी न्याय लागलं.
नाही नाही, कोणी नाही ना. आता आजच्या दिवस द्या बाबा वकर मला ना, वकरून आणायचं हो सगळं. माझ्या घरी नाही आलो मी. मालकाचं पुन्हा जाऊ द्या खड्ड्यात त्या मालकाचं, पण माझ्या घरी वकरायचं आहे. जरासं द्या की तुम्हाला. अहो, इथं द्या वाटलं वकरे.
अहो, आत्ताच लपून ठेवला हो बाबा इथं.
आजच्या दिवस द्या, मी माझ्या घरचं आधी वकरतो, दोन चार ओळी आहेत, पुन्हा तुम्हाला आणून देतो चांगलं. आजचा दिवस द्या बरं.
देऊ भगवानला कसंच वखर देऊ नको रे. त्याला कोणतंही सामान दिलं तरी ते मोडू मोडूच आणायला लागलं रे. त्याला अजिबात देऊ नको वखर.
कसं दे ना.
कसं तू ने.
हा.
आणि बस, तू काम झालं की माझ्या इथं आणून ठेव. त्याला वस्तू दिली की ते वापस आणून देना मोडल्याशिवाय.
ये बघा, तुमचा वकर ये बघा, तुमचा वकर होय मामा, तुमचा वकर मी नेतो, माझ्या वावरामध्ये 2 तासा लावतो, 2 तासा वकरून आणून तुमचा तुम्हाला देतो.
भगवान असा माणूस आहे.
बदल कोणाला देणार?
मला त्या तुमचं काम झालं तर लपून ठेवा, नाही तर ते भगवान नेते आणि मोडूनच आणून देते.
नाही नाही, कोणाला देणार, कोणाला देणार? नेऊ का?
आजपर्यंत त्यानं एका इखन मोह चांगला आणून दिला नाही.
तुमचा वकर होय, मी त्याला काला देऊ भगवान?
आता कसं तरी तुम्हाला म्हणून, तुम्हाला म्हणून द्यालो बरं.
बरं बरं.
हा, नाही तर दुसरं कोणाला देत नाही मी.
नाही नाही. नेऊ का मग आता?
हो, एकदाचा न्या आणि मग मला सुरक्षित आणून द्या.
बरं बरं. जमलं आपल्याला कसं तरी वकरणं झालं. आता मामाचं मामाला नेऊन दिलेलं बरं, कारण इथून अजून ते भगवान येईल आणि माझ्याकडून वकर नेईल तर अजून पुन्हा आपल्यावर पाळी येईल, काही मोडलं फिरलं तर भरून द्यायला. आपलं आपण वकर नेऊन देऊ, जाऊ दे. मामा.
हा?
तुम्ही म्हणलं तसं आपण काय केलं, तुम्ही नेला दिला तसं वकार नेला. फास पीस सगळं बघा, सगळं बरोबर आहे, बघा सगळं.
पाहू दे बा मला कसं आहे. मोडलं तर लय पैसे लागायला लागले, इखन पाखन. हा, लय पैसे लागायले भरायला. जाणोळे फिनोळे पाहू दे मला.
नाही, सगळं बरोबर आहे, काय ताण घेऊ नका. हा, मग झालं.
हो.
धन्यवाद मामा दिल्याबद्दल. असंच कवा आम्हाला देत राहा बरं का.
नाही, नाही. असं नेलं आणि हिसाबशीर आणून दिलं तर माणूस देईल ना.
बरं बरं, आता येऊ मग, येतो मी.
हो, या या. काही नाही हो, काय तुम्हाला काय पाहिजे?
अरे जराशी वखर लागत होता आपल्याला.
अहो बाबा, काय हो मायच्या, ते वखर वखरच करायले सगळे माणसं. बर भगवान, तू नेला तर नेला, मात्र त्या देवला तर कसाच देऊ नको.
काय झालं?
अरे त्यानं देऊन काय केलं, नेला आणि त्या दांडी मोडून आणून दिली.
देव काय केलं? हा.
अजिबात देऊला देऊ नको. तू भगवान म्हणून तुला द्यालो बरं, तू काहून तर माझ्या संग राह, तू सोबती वस म्हणून. हा, तू देऊ नको, त्या देऊला कसाच देऊ नको.
अरे सोबती होय म्हणून तर तुला मागालो की नाही तर. नाही नाही, दे ना, देवला नाही ना.
हा, तू
मी वखर नेतो. 1 एकर वखराचा आहे, मला आणून देतो संध्याकाळी.
कसा आहे भगवान, तुझ्यावर 100% मला विश्वास आहे म्हणून मी तुला द्यालो. त्या देऊला कसाच देऊ नको, देऊ लय खराब आहे.
तो का नाही नाही, देवला दे ना, कोणाला दे ना.
हा, त्यानं दांडी मोडून आणली आणि साधारण बसून दिली.
येऊ का मग? बरं बरं बरं
हा, आणि पुन्हा येतं धरलं की देव दांडी गेली इकडं आणि बैल गेले तिकडं.
बरं बरं, काय नाही, देवला दे ना, काय ना.
हा, त्या देऊन दांडी मोडलेली सांगायची की नाही, मात्र सांगलं नाही.
हा, सांगायची होय ना मग.
हा,
आता त्याने सांगायचं ना दांडी मोली म्हणून, माणूस भरोशावर देते.
नाही नाही, त्याला अजिबात सांगितलं नाही.
मग त्याचं असं बरोबर नाही बुवा. आपण तसं नाही बरं, आपण लय चांगला आहोत.
नाही नाही, देऊला कोणतं सामान देऊ नको तू.
नाही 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 नाही.
तुला आता तू कसा आहे, माझ्या संग राहतो म्हणून तुला देतो भगवान.
हा हा, बरं बरं.
हा, तू दोस्त वस म्हणून तुला कोणतंही देतो, मात्र त्या देऊला कसंच देऊ नको अजिबात.
हा, नाही दे ना, दे ना. वकर कुठं आहे? वकर द्या.
वखर हा येतं घेऊन जा.
बरं बरं. जसा नेला का तसा आणून देतो, काय टेन्शन घेऊ नका. तू माझा मित्र बस रे म्हणून म्हणालो.
हो रे बापा, मित्र मित्र म्हणून सगळं मला सांग तू, माझ्या पत्राचं एखाद दिवशी इकावं लागतील मला.
नाही नाही, टेन्शन नाही, टेन्शन घेऊ नको, तेवढं येतो मी.
हा
वकर झाला, वकराच राहिले जराशी. हा.
बर, ने ने.
有人。